हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नवमहाराष्ट्रचा रोखठोक. आज आपण महाराष्ट्रामध्ये ज्या या महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत त्यांचे आज फॉर्म भरण्याच्या शेवटची तारीख आहे, म्हणजे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. पंधरा तारखेला महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि सोळा तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. आता मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका, संभाजीनगर महान महानगरपालिका, नागपूर महा अशा अनेक या ज्या महानगरपालिका आहेत या म्हणजे सोन्याच्या अंड देणाऱ्या कोंबड्या आहेत. आणि सर्वात मोठी कोंबडी ज्याला आपण म्हणतो ती मुंबई महानगरपालिका आहे. गेली तीस पस्तीस वर्षे या महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत होता. परंतु मराठी माणसा जागा हो असं म्हणत त्यांनी पस्तीस वर्ष या मुंबईवर राज्य केलं आणि शेवटी मुंबईचा मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला. आणि त्याचं कारण होतं बाळासाहेब ठाकरेंची जी मोफत घर योजना होती, चाळीस लाख मराठी लोकांना घरे देण्याची योजना होती, त्या योजनेमुळे मराठी माणसांचा भट्ट्या बोळ झाला आणि मराठी माणूस मुंबईतून तडीपार झाला. हा आमचा थेट आरोप आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रयत्नांमुळेच काही काळ मराठी माणसाला या मुंबईत न्याय मिळत होता. आम्ही सुद्धा त्याचे साक्षीदार आहोत. शिवसेना भवन असेल किंवा इतरत्र महाराष्ट्र वाहतूक सेना या संघटनेच्या माध्यमातून उपाध्यक्ष म्हणून काम करताना आम्ही सुद्धा शिवसैनिक म्हणून गेली हयातभर काम केलं. आणि शिवसेना म्हणजेच मराठी माणसाची शिवसेना असा एक आमचा एक ग्रह होता. परंतु कधी काळी ही वसंत सेना होती, नंतर वसंतदादा पाटलांची सेना झाली, वसंतराव नाईकांची सेना झाली आणि अशा प्रकारे हळूहळू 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 मराठी माणूस आणि शिवसेना एक घट्ट नातं बनलं. एकोणीसशे पंच्याण्णव सालीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाचे पहिले मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. आणि <clears throat> मग त्यांनी काही बिल्डर लोकांनी लॉबिंग करून त्यावेळेस एक मृगजळ बाळासाहेबांना दाखवलं आणि ते होतं मोफत घर योजना. म्हणजे तुम्ही ज्या चाळीमध्ये राहताय त्या चाळी आम्ही बिल्डरांना देऊ आणि तुम्हाला त्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये घर भेटेल, त्यांना बिल्डिंग बांधून ते त्या विक्री करतील. परंतु झालं असं मित्रांनो, या योजनेमुळं मराठी माणसाला जे चाळीमध्ये राहत होते त्यांना यांनी बिल्डिंगमध्ये बसवलं अडीचशेच्या छोट्याशा खोलीत, परंतु ते सगळं कुटुंब काय त्या बिल्डिंगमध्ये राहू शकत नव्हतं. मग त्यांनी त्या खोल्या विकल्या आणि ते मुंबईच्या बाहेर म्हणजे पार पनवेल तिकडे डहाणूपर्यंत आज मराठी माणूस गेला आणि मुंबईमध्ये उपरे ज्याला आपण म्हणत होतो ते आज मालक झाले.
त्या ठिकाणी जेवढे गैरधंदे होते मित्रांनो, हे सगळे परप्रांतीय करतात, करत होते, करत राहतील. आणि फक्त त्यांच्याकडून हप्ते घेण्याचं काम शिवसेनेच्या शाखा प्रमुखांनी केलं, शिवसेनेच्या नगरसेवकांनी केलं, शिवसेनेच्या आमदार खासदारांनी फक्त बिल्डर आणि डेव्हलपर, बिल्डर आणि डेव्हलपर हेच काम फक्त आमदार खासदाराचं, मंत्र्यांचं आहे. अशाप्रमाणे मुंबईचं वाटोळं या शिवसेनेच्या नगरसेवकांनी, शाखा प्रमुखांनी आणि मंत्र्यांनी आणि शिवसेना प्रमुखांनी केलं. त्यामुळं हा जो हे मृगजळ आहे, आज सुद्धा आम्ही मुंबईत पाहतोय या ठिकाणी मराठी माणसा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे, आता नाही तर कधीच नाही. किती किती म्हणजे मूर्खात लोकांना या शिवसेनेवाल्यांनी काढलंय मित्रांनो. याची क्यू करावी तेवढीच आहे. कोण मराठी मुंबईपासून वेगळी करणार आहे? भाजप करणार आहे? त्यांच्या बापजात्याची ही मुंबई आहे, कोणाची अवकात आहे मुंबई महाराष्ट्रातून वेगळी करायची? परंतु फक्त आणि फक्त लोकांना मूर्ख बनवल्याचं काम आज हे ठाकरे बंधू दोघं करत आहेत. यांच्याकडे करण्यासारखं काही नाही, यांनी करण्यासारखं खूप होतं, काही केलं नाही. विकासाच्या नावाखाली फक्त आणि फक्त टक्केवारी घेत बसले आणि आपली घरं भरली. आज लंडन असेल, इतर परदेशांमध्ये ठाकरे बंधूंच्या हजारो कोटींच्या प्रॉपर्टी आहेत मित्रांनो. त्यांच्या आदूबाळांनी तर काय काय प्रताप केलेले आहेत ते आपण ऐकतच होतो, परंतु कर्म धर्म संयोगाने यांची सत्ता असल्यामुळं त्याचे ते सगळे ते दिया काय बरेचसे लफडे यांनी मिटवले. परंतु मुंबईचं रक्तबंबाळ करण्याचं काम या ठाकरे फॅमिलीनं केवळ केलेलं आहे, हे देखील आम्ही तितकं सांगू इच्छितो. मुंबईमध्ये आज परप्रांतीय दुश्मन नंबर एक आहे, यांनी मुंबईचं वाटोळ केलेलं आहे. मुसलमानांची वाढती लोकसंख्या मुंबईमध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, परंतु या सर्वांच्या नावाखाली, यांच्या भीतीखाली मराठी माणसांना मूर्ख बनवण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने फक्त आणि फक्त राजकारण खेळत बसले, परप्रांतीयांना गोंजारत बसले. आपण मुंबईच्या बाहेर जा, वसई विरार पहा, पूर्णपणे बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील, युपी बिहारी असतील, त्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी आहे. आणि एका गुंड टोळीकडं गेली दहा वीस वर्ष या ठिकाणचा कारभार देऊन, हितेंद्र ठाकूर कंपनीकडे या ठिकाणचा कारभार देऊन पूर्ण आदिवासी जमिनी, पूर्ण वनवा वन जमिनी, पूर्ण महसूलच्या जमिनीवरती आज परप्रांतीयांच्या झोपड्या उभ्या आहेत. त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येमध्ये बांगलादेशी आणि इतरचे मुसलमान येऊन बसलेले आहेत. हे भारत आहे की पाकिस्तान हे तुम्हाला नालासोपारा आणि वसईवरती गेल्याला कळेल. याला जबाबदार कोण आहे मित्रांनो? फक्त आणि फक्त मराठी माणसांच्या नावाखाली राजकारण करणारे, मराठी माणसाला देशोधडीला लावणारे. कुठे गेले चाळीस लाख झोपडपट्ट्या? झोपडपट्ट्या सोडा, मराठी माणूस मुंबईच्या बाहेर गेला. आणि आज हे जे राजकारण करत आहेत, दोन ठाकरे बंधू आज एकमेकाला शिव्या देणारे, उठ दुपारी घे सुपारी, आपल्या त्या त्यांच्या अक्का आहेत कोणत्या चिडवणाऱ्या. तो संजय राऊत किती त्या राज ठाकरेवरती टीका केली, तो राज ठाकरे आज त्यांच्या वळचणीला जाऊन गोचिड मारीत बसलेला आहे. यांना मुंबईचे हे ठाकरे ब्रँड आहे, ठाकरे ब्रँड एकच होता फक्त बाळासाहेब ठाकरे. हे यांची कामं नाहीत, येरगावळाची कामं नाही मित्रांनो. हे फक्त खुर्चीसाठी हे उद्धव ठाकरे सुनता देखील करतील, सुनता आपल्याला समजत असेल, मतासाठी हा उद्धव ठाकरे कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि हे फक्त बायकोच्या तालावर नाचणारे कोंबडे आहेत हे देखील आम्ही तितक्याच ठामपणे सांगू शकतो. आज यांच्या आज अनिल देसाई आणि तो सरपोतदार वगैरे काय आहे ते त्यांचे कशा प्रकारचे अंतर्गत झगडे चालू आहेत. त्यानंतर आज राज ठाकरे, उद्धव ठाकरे आज एक दिसत आहेत. आता दुसऱ्या आपण एक गोष्ट आहे मित्रांनो, पवार घराणं आणि ठाकरे घराणं या दोन्ही घराण्याने मिळून या महाराष्ट्राला कैसे उल्लू बनाते हे दिखाते, कसे उल्लू बनवून राहिले दोघं महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र देखील कशा प्रकारे उल्लू बनत आहे मित्रांनो. आज तो पुण्यामध्ये पहा राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादी कधी म्हणतात एक झाले, कधी म्हणतात जमलं नाही, कधी म्हणतात सोयरीक झाली, कधी म्हणतात सोयरीक तुटली. जनतेला मूर्ख बनवून राहिलेत मित्रांनो. शरद पवारांचं राजकारण हे संपलेलं आहे. कोणी कितीही म्हटलं सुप्रिया सुळेमधल्या टायगर अभी जिंदा आहे, टायगर आता म्हातारा झालेला आहे. सुप्रियाताई तुम्ही देखील आता म्हाताऱ्या होत आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे आता तुम्ही कधी तर नरेंद्र मोदींच्या टीममध्ये जाता परदेशाबरोबर, कधी त्यांची उदे उदे करता. आता परवाच अदानी तुमच्याकडे आली आणि एका मिनिटात अख्खी ठाकरे फॅमिली एक झाली. त्या अदानीकडे एक हजार कोटी तुम्ही घेतले एस आर ए फंड नावाखाली आणि आज विद्याप्रतिष्ठानला ते दिले. काय समाजाचं तुम्ही भलं केलेलं आहे पवार घराण्यांनी? पवार घराण्यांनी फक्त आपलं भलं केलं. शरद पवारांनी आपल्या मुलीचा स्वार्थ पाहिलं, अजित पवारांनी आपल्या मुलांचा स्वार्थ पाहिला आणि अठराशे कोटीची जमीन पाचशे रुपयात घेऊन अजितदादा म्हणतात मला ते काय माहिती नाही. नरेंद्र मोदी सांगतात पंच्याहत्तर हजार कोटीचा यांनी जल घोटाळा केलेला आहे आणि आठ दिवसामध्ये ते अजित पवारला आपल्या मांडीला मांडी लावून बसून उपमुख्यमंत्री करतात. जनतेला फक्त आणि फक्त मूर्ख बनवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे करत आहेत. आता जनतेला कोणाला तरी मत देणं गरजेचं आहे, कोणीतरी निवडून येणार आहे. तेव्हा राजकारण हे डर्टी माणसाचे काम आहे, चांगल्या माणसाचं राजकारणात काम नाही हे आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो. पैशातून सत्ता, सत्यातून पैसा, पैशातून खुर्ची, खुर्चीतून पैसा. यांनी जेवढ्या हजारो कोटींच्या प्रॉपर्ट्या आज केलेल्या आहेत मित्रांनो, यांचं संरक्षण करण्यासाठी यांना खुर्ची पाहिजे. यांना काही गरज नाही जुन्याची, काही गरज नाही कोणाची. यांना हजार हजार कोटी, आपल्याला हजार कोटी म्हटलं मित्रांनो तर दहा वेळा माणूस खर्च करायला विचार करतो. यांना हजार कोटी म्हणजे किती झाडकी पत्ती वाटते. तेव्हा सगळे पुढारी पहा तुम्ही, हजार कोटीचे त्यांना काही वाटत नाही. आज पाच पाच दहा दहा वीस वीस हजार कोटीच्या यांच्या प्रॉपर्टी आहेत. त्यांना फक्त काळजी की हे आता पैसे ठेवायचे कुठं, याची प्रॉपर्टी घ्यायची कशी, याला कोणी ईडी तर पकडणार नाही ना, याला कोणी आपला खबरी तर खबर देणार नाही, या काळजीत ते असतात. आणि मग आता पाहतो आपण कोण कोणाबरोबर युती करते कोणाला काही कळत नाही. कार्यकर्ते तर अक्षरशः येड्या जमा झाले आहेत मित्रांनो. कारण आज त्यांचा बॉस कुठे जाईल, उद्या कुठे जाईल, काही त्यांना थांगपत्ता नाही. आज शेवटची तारीख आहे तरी कोणाला कळा नाही आपल्याला तिकीट भेटणार आहे की नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये दोघं एकत्र आहेत, मुंबईमध्ये मनसे शिवसेना एकत्र आहे, भाजपा शिवसेना मुंबईमध्ये एकत्र आहेत, ठाण्यात एकत्र आहेत, पुन्हा संभाजीनगर नगरमध्ये वेगळे लढतात, मैत्रीपूर्ण लढती, मूर्ख बनून राहिले लोकांना.
या ठिकाणी तुमचे विचार वेगळे, दुसऱ्या शहरामध्ये शाहू फुले आंबेडकर, तिसऱ्या शहरामध्ये हिंदुत्व, चौथ्या शहरामध्ये शिवाजी महाराजांचे विचार, पाचव्या शहरामध्ये पुन्हा शाहू फुले आंबेडकर. मूर्ख बनून राहिले दुनियाला. तुमचे विचार नाही, तुमचा फक्त पैसा हाच धर्म, पैसा हेच विचार आहेत. तुम्हाला जर मतासाठी जे बांगलादेशी भिकारी आलेले आहेत ते सैतान या ठिकाणी देशामध्ये, त्यांना उद्या मतासाठी ते म्हणले तुमच्या मुली आम्हाला बहु करून द्या, आमच्या घरी द्या, तरी हे देतील. इतके दलाल भडवे झालेले आहेत राजकारणामध्ये. या आपल्या आया बहिणीचा देखील हे लिलाव करायला मागे पुढे राहणार नाही. यांना फक्त आहे पैसा, पैसा हाच त्यांचा धर्म, कोणाला काही हिंदुत्वाचं पडलं नाही. आज या बांगलादेशामध्ये आज हे भिकारी बांगलादेशातले यांनी जावई म्हणून आणलेले आहेत, यांना जे वंश वाढवण्यासाठी या दला राजकीय दलालांनी त्या ठिकाणी हिंदूंची घरं पेटून देऊन राहिली आहेत, हिंदूंना झाडाला बांधून खालून आगी लावून राहिलेले आहे आणि त्या बांगलादेशांना हे जावई म्हणून इथं पोसत आहेत. गावागावात आज जाऊन पहा तुम्ही, बांगलादेशी आलेले आहेत का? तर ते नपुसंक राजकर्ते त्या ठिकाणी जे आहेत त्यांच्या आया बहिणींना पोरं व्हावेत म्हणून ते त्यांचं बीज या ठिकाणी पोचण्यासाठी त्यांना इथं आणलेलं आहे आणि त्यांच्याकडून आता हे पोरं काढून घेत आहेत. इतके नीचपणाचे राजकर्ते या देशाने कधी पाहिले नाहीत. इतके बांगलादेश या देशात, निमा बांगलादेश तर या भारतामध्ये आहे आणि हे इथून पैसे बांगलादेशाला पाठवतात. त्या ठिकाणी ते लोक हिंदूंची घरं जाळतात, हिंदूंना जिवंत पेटून देतात आणि इथे गुन्ह्यागोविंदाने हे बांगलादेशी राहतात. आज नेपाळ, अख्खा नेपाळ भारतामध्ये आलेला आहे मित्रांनो. कुठले तुमचे व्यवहार नेपाळचे? नेपाळी चाळी आज मुंबईमध्ये जा, मराठी माणसाला राहायला गळ नाही, पण या नेपाळ्यांच्या नेपाळी चाळी या मुंबईमध्ये उभ्या राहिल्या आहेत आणि ते नेपाळी आज मुंबईचे मालक बनलेले आहेत. कुठल्या महाराष्ट्राच्या आणि कुठल्या शिवसेनेच्या गप्पा मारतात? एक नेपाळी बाळासाहेबांना त्या दवा द्यायला होता, त्यांनी निम्म्या मुंबईमध्ये नेपाळी चाळी उभ्या केलेल्या आहेत. कुठे गेला तुमचा महाराष्ट्र मराठी माणूस? आणि आज बॅनर लावताय मुंबईमध्ये, मराठी माणसा जागा हो, मराठी माणूस जागा आहे, तुम्ही जागे व्हा. लोकांना मूर्ख बनवून राहिलेत. तेव्हा मराठी माणसांची काळजी शिवसेनेने यापुढे करू नये. तुम्ही फक्त मुसलमानांची काळजी करा, त्यांना कसं मतदान करता येईल, त्यांच्या उमेदवारांना कशा उमेदवारी देता येईल आणि आपल्याला ते कशी मतं देतील हे काळजी फक्त ठाकरे फॅमिलीने करावी. आणि जो राज ठाकरे याला अपवाद आहे आपण म्हणत होतो, तो राज ठाकरे आज त्या उद्धवच्या मांडीला मांडी लावून ठाकरे फॅमिली म्हणजे आम्ही जणू काय हे मराठी माणसांचे मालक बनले. ते मराठी माणूस म्हणजे भिकारी यांच्या दारातले. ज्यावेळी हे आमदार फुटले मित्रांनो, या शिवसेनेच्या आमदारांना त्या कुत्र्याप्रमाणे त्या मातोश्री कोणी विचारत नव्हतं, आम्हाला सगळं ठाऊक आहे. आमदार खासदार काय, मंत्री, केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखेंना आम्ही पाहिलेले, मातोश्रीवर चर्चेला बोलावायचे आणि दोन दोन तास बाहेर बसवायचे, नंतर सांगायचे साहेब झोपलेत, आता साहेबांना वेळ नाही. बाळासाहेब विखेंसारख्या अर्थराज्यमंत्र्यांची हे हाल होते. त्यांनी आमच्याकडे ही खंत बोलून दाखवलेली आहे मित्रांनो. आणि त्यांनी आपल्या त्या अपमानामुळं त्यांनी शिवसेना सोडून दिली. म्हणजे जर केंद्रीय मंत्री, खासदार, आमदारांना जर ही वागणूक कुत्र्याप्रमाणे जर या मातोश्रीवर आजही वागवत असेल तर थूक तुमच्या जिंदगावर केवळ सत्तेसाठी त्यांच्या दारात जे लाळ घोटे कुत्रे आज पाळलेले त्यांनी जे चाटत असतात त्यांची जाऊन त्यांच्यावरती खरोखर काय म्हणावं या शिवसेनेच्या त्या दलालांना. असो, आता जनतेला मूर्ख बनवण्याचं काम सगळ्या पक्षांकडून सुरू आहे. कोणालाही कोणताही विचार नाही, कोणीही समाजवादी नाही, कोणीही हिंदुत्ववादी नाही, सगळे आपसात मिळालेले आहेत. कोणाची इकडे या ठिकाणी युती आहे, कोणाची तिकडे त्याच्याशी युती आहे, तिकडे त्याच्याशी पुन्हा युती आहे आणि अशा प्रकारे मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे. अदानीनं पुण्यामध्ये जाऊन जे एक हजार कोटी दिले, ठाकरे ते एक झालेले आहेत मित्रांनो. उद्या सुप्रिया सुळेंना केंद्रात कोणतं मंत्रिपद द्यायचं याच्यावरती आता खल चालू झालेला आहे. दुसरं अजित पवारांना मग कोणतं मंत्रिपद केंद्रात द्यायचं, मग त्यांच्यात पुन्हा त्यांचे ते अध्यक्ष आहेत त्यांना मंत्रिपद द्यायचं का प्रफुल्ल पटेलांना द्यायचं की निलेश लंकेंना द्यायचं की अमोल कोल्हेंना द्यायचं, त्याच्यावरून खल सुरू आहेत. हे सगळं एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या मित्रांनो, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर ही लुटूपुटूची लढाई बंद होईल आणि शरद पवार आपल्या मुलीला मोदी आणि शहांच्या झोळीत टाकून निवृत्ती घेतील किंवा घरी बसून ते काड्या करत बसतील. कारण माणूस राजकारणी हा शेवटपर्यंत काय राजकारण सोडत नाही, त्यांच्या त्या काड्या चालूच राहतील. आपल्या मुलीची त्यांना फक्त काळजी आहे, त्यांनी भविष्यात दिसले आता एकोणतीसला निवडणूक आज चार वर्षांनी होणार आहेत, तोपर्यंत आपलं काही खरं नाही. मग आता मुलीची विल्हेवाट आताच लावून ठेवा. अजित पवारांकडे महाराष्ट्र, दिल्ली का होईना सुप्रिया सुळेंना द्यावा आणि अशा प्रकारचं सगळं सेटलमेंट झाले. अदानी हे व्यापारी आहेत मित्रांनो, रिलायन्सवाला असेल, मुकेश अंबानी, अदानी असतील, यांना ह्या या कोंबड्या खेळवायच्यात. राहुल गांधी असतील, मोदी असतील, शरद पवार असतील, यांना पैसे टाकून आपले वसूल करायचे, त्यांना काही घेणं देणं त्या राजकारणाशी. आज जिओने करलो मोठे म्हणता म्हणता आज जिओचं दीडशे रुपयाचे साडेतीनशे रुपयाला रिचार्ज झालं महिन्याचं. एक ब्रश शब्दही देशातलं कोणी बोलत नाही, कारण आज अदानी आणि रिलायन्सच्याच हातात कारभार होता. या अगोदर काँग्रेसच्या काळात देखील तेच सत्ता भोगत होते, त्यांच्याच हातात सगळं राज्यकारभार होता. तेव्हा हे अदानी कोणाचे हे हे सगळं व्यर्थ आहे मित्रांनो. व्यापारीच आज देशात राजकारण करतात आणि हे राजकारणी जनतेला मूर्ख बनवतात. पुन्हा एकदा सावध व्हा, आपल्याला मूर्ख बनायचे, आपल्याला मतदान करायचे, आपला आपल्याला ज्यांनी जास्त मूर्ख बनवलेले तसे आपले विचार बनलेले आहेत. मराठी मराठी म्हणून करून आपण मराठीच्या बाहेर गेलेलो आहे मित्रांनो. आज सगळ्या परप्रांतीयांनी मुंबईवर कब्जा मिळवलेला आहे. उद्या ठाण्याची बारी, परवा पुण्याची बारी. पुण्यामध्ये तीच परिस्थिती आहे मित्रांनो. पुण्यामध्ये सुद्धा परप्रांतीय आलेत I T पार्कच्या नावाखाली. दुसऱ्या शहरामध्ये, गावामध्ये आता रेल्वे आणायच्यात, मग एम I D C आणायच्यात आणि संपूर्ण भारतातील ज्या घाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या द्यायच्यात आणि आमचे पोरं मग चोऱ्या करतील, माऱ्या करतील, मग मुली त्या परप्रांतीयांबरोबर लग्न करून पळून जातील आणि मग हे आमचे गर्दुल्ले असेच सडत राहतील आणि बेभरवाची शेती करत राहतील आणि शेतकऱ्यांना कधीही सुखी दिवस येत नाहीत मित्रांनो. चार शेतकरी समजा सुप्रिया सुळे एक एक कोटीचे वांगे काढतात, सगळ्या शेतकऱ्यांना जमतं का ते? नाही जमत मित्रांनो. तेव्हा काही जी घराणी आहेत या महाराष्ट्रात कालही राज्य करत होती, आजही राज्य करतात, त्यांच्याच घरात सत्ता राहणार आहे. त्यांचेच बटीक बनवून हे गावात गावातले जे टोळभैरव असतात हे झेंडे उचले जिंदाबाद करून एका क्वार्टर किंवा कोंबडीच्या एका तंगड्यासाठी रात्रंदिवस जिंदाबाद करत राहतील. हा राजकारण हे असंच चालू राहणार आहे मित्रांनो. कोणी कोणत्या विचाराशी बांधील नाही, कोणी कोणत्या पक्षाशी बांधील नाही. मग कार्यकर्त्यांनी का बांधील राहू? राजकर्ते आज भांडतात, उद्या गोड होतात, दिवसा भांडतात, रात्री एकत्र दारूच्या ग्लासाला ग्लास लावून चेअर्स करतात, एक कोंबडी दोघे जण खातात. परंतु कार्यकर्ते मात्र पाच वर्ष एकमेकाची डोके फोडत आणि दुश्मनी निभावत आपलं आयुष्य घालवतात. धन्य आहे तो महाराष्ट्र माझा, धन्य आहे ते माझे राजकर्ते, धन्य आहेत नेते. आता सावध व्हा, शिपाशी कुठून भेटतील त्याला मतं द्या, आपलं मतदान विका, आपला महाराष्ट्र विका आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र म्हणत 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 असेच कुत्र्याच्या मौतीनं मरा. हेच मतदार राजा तो आता एक दिवसाचा पंधरा तारखेचा राजा आहे. त्यानंतर रा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्या दिवसाचा एक दिवसाचा हा राजा आहे. पाच वर्ष तुझं रक्त हे मच्छर पितील आणि तुला रक्तबंबाळ करतील, ध्यानात ठेव. यांना फक्त हवी सत्ता, सत्तेतून पैसा. आता सज्ज व्हा निवडणुकीच्या रणधुमाळीला. तूर्त इतकेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.